नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, खूप सुंदर असा हा वेल्वेटचा ब्लाऊज पीस आहे बघा, त्याच्यावरती मी डिझाईन बनवणार आहे। तर शोल्डर मी साडेपाच इंच घेतलेले आहे, मुंडाखोली मी पावणे सहा इंच घेतलेली आहे बघा। छातीची गडी नऊ इंच आहे, कंबर आपली बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच घेतलेला आहे। पूर्ण उंची पूर्ण उंची तेरा आहे, त्याच्यामध्ये एक इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे। अडीच इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे बघा। गळ्याची उंची मी साडे दहा इंच घेतलेली आहे, दहाचा गळा आपला तयार होणार आहे इथं। खालून गळा रुंदी मी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे एक बॉक्स आखून घेतलेला आहे। आणि खालून बघा मी साडेतीन इंचावरती एक मार्किंग करून घेतलं बघा व्यवस्थित। गळ्याचा आकार देताना आपण नेहमी लक्षात ठेवायचं मैत्रिणींनो, कुठून कशा पद्धतीप्रमाणे आपला गळ्याचा आकार हा व्यवस्थित शेपमध्ये येईल आणि त्या पद्धतीप्रमाणे आपली ही डिझाईन व्यवस्थित आहे। खूप सोपी सिंपल जरी डा blouse design तुम्ही केलात तरी आपण गळ्याचा आकार हा व्यवस्थित शेपमध्ये आणि पूर्णपणे व्यवस्थित आला तर आपल्या ब्लाऊजचा गळा आणि ब्लाऊजचा लुक हा व्यवस्थित येतो मैत्रिणींनो। त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे मी वरती तो आकार काढून घेतला आणि हा आपला आकार तयार झालेला आहे। आकार तयार झाल्यानंतर बघा कॅनव्हासवरती बघा मध्य सेंटर पकडून मी व्यवस्थित इथे बघा आता कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून मी व्यवस्थित आहे तसा आकार हा काढून घेतलेला आहे। जसा खाली आकार दिला त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं मी। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं व्यवस्थित। पहिल्यांदा मध्य सेंटरवरती मार्किंग करून घ्यायचं म्हणजे आपला कॅनव्हास पेपर व्यवस्थित शेपमध्ये व्यवस्थित आपला हा फोल्ड होऊन आपण गळ्याचा आकार काढून घेतल्यावर त्याच्यापुढे एक्स्ट्राचं मार्जिन बघा इथे मी एक इंच ठेवलेला आहे आणि जो आहे तसा आकार आपण कट करून घेतला। आता एक्स्ट्राचं जे मार्जिन होतं पुढे एक इंच ठेवलं होतं ते पहिल्यांदा कट करून टाकूया। मध्य सेंटरवरती पकडून एक इंच खालून मी गळ्याचा आकार आपण जो दिला होता तो व्यवस्थित कट करून घेऊया। आकार कट करताना व्यवस्थित आपला आहे तसा आकार व्यवस्थित कट झाला पाहिजे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता अस्तरच्या भागावरती हा आकार आपण व्यवस्थित इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा। अशा पद्धतीप्रमाणे मी ठेवून घेतला, इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला म्हणजे आपण ज्यावेळेला शिलाई करणार त्यावेळेला अस्तर आणि आपला कॅनव्हास व्यवस्थित आपण एकदा इस्त्रीने प्रेस करून घ्यायचं. आपला जो ब्लाऊज पीस असतो तोही इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा. कुठेही सुरकुती घोळ पडली असेल तर अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण इस्त्रीने प्रेस केल्यामुळे आपल्याला ते सुरकुती घोळ निघून जाते आणि आपल्याला शिलाई करताना पण आपलं फिनिशिंग व्यवस्थित येतो. आता आकार दिला आहे त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करून घ्यायची, जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे.
आता व्यवस्थित आकाराभोवती मी पूर्णपणे शिलाई करून घेतली बघा। शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा आपण जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित कट करून टाकायचा। आतमध्येच मी बघा एक दोन पेर आतमध्येच मी गळ्याचा आकार कट केलेला आहे। आता व्यवस्थित कट मारायचे, कट मारून आपण आकार आणि अस्तर आणि कॅनव्हास हे आतमध्ये फोल्ड करून टाकणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता बऱ्याचशाच बरीचशीच फॅशन आहे बघा वेल्वेटच्या ब्लाऊजांची, कारण की मैत्रिणींनो बऱ्याचशाच कस्टमरांना आता कॉटनची जरी साडी असेल तर त्यांनासुद्धा हे कोणत्याही साडीवरती एखादा सिंगल ब्लाऊज पीस घेतात आणि तो शिवून घेतात आणि त्या पद्धतीप्रमाणे आता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस घालणे ब्लाऊज घालण्याचे खूप सुंदर असं लुक येतं। त्याच्यामुळे बरेचसेच कस्टमर आता हे वेल्वेटचेच ब्लाऊज घालायला लागलेले आहेत। त्याच्यामुळे इथे बघा जो आकार आपण अस्तर आणि कॅनव्हास हे आतमध्ये फोल्ड केला आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपला आकार हा व्यवस्थित तयार होतो। हे बघा किती सुंदर आपला आकार आलेला आहे बघा इथे मैत्रिणींनो। म्हणून मगाशी तुम्हाला मी सांगितलं की ज्यावेळेला आपण आकार कॅनव्हास पेपर म्हणजे अस्तरच्या भागावरती काढतो त्यावेळेला मार्जिन केल्या पद्धतीप्रमाणे आपण हा व्यवस्थित कुठून कुठेपर्यंत किती मार्जिन घेतलं त्या पद्धतीप्रमाणे आपला आकार आपला हा तयार होतो। आता आतमध्ये अस्तर अस्तरवरती पूर्णपणे मी शिलाई करून घेतली, कुठेही घोळ पडू नये म्हणून व्यवस्थित मी बघा एका हाताने व्यवस्थित आपला आकार अशा पद्धतीप्रमाणे पकडत यायचा, म्हणजे कारण की कुठेही घोळ चुनी पडू नये आपल्या आकाराला म्हणजे अस्तरला आतमध्ये। आता मध्य सेंटरवरती पकडून मी व्यवस्थित बघा आकार फोल्ड केला आणि जे एक्स्ट्राचं मार्जिन होतं पूर्णपणे कट केलं। अशा पद्धतीप्रमाणे का करायचं, कारण की दोन्ही भाग आपले सेम होतात, दोन्ही आकार आपले सेम आहेत का बघा, दोन्ही म्हणजे जे आपण कोणी काढलेली ती एकसारखी समान याच्यात आलेली आहेत का ते चेक होतात व्यवस्थित। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही ज्यावेळेला आकार करता त्यावेळी मध्य सेंटरवरून व्यवस्थित फोल्ड करून बघायचं। आता हे बघा आपला आकार, आता टक्स मारून घेतले अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स, टक्सची उंची नेहमीच्या पद्धतीप्रमाणे चार इंच किंवा साडेचार इंच मी ठेवलेली आहे। आता खालून एकदा कंबरपट्टी जोडून घ्यायची, कंबरपट्टीसाठी दीड इंचाची मी सरळ पट्टी काढली, सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घेतली आणि आतमध्ये पट्टी परत एकदा दुमडायची, वरून एकदा दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप देऊन झाल्यानंतर इथे बघा दाब टीप देऊन झाल्यानंतर आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि इथे मोठी शिलाई घालायची, पाच नंबरची इथे शिलाई वापरायची, म्हणजे आपल्याला हात शिलाई घालताना परत ती टीप आपल्याला उसवावी लागते, त्यामुळे इथे आपण मोठी शिलाई घालायची असते। हे बघा आता आपला आकार तयार झाला। आता इथून बघा मी खडूच्या साहाय्याने जो आतमध्ये आकार असा वळलेला आहे बघा, तो अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतले त्या आकाराभोवती। आणि इथे बघा मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे, ही अशा पद्धतीप्रमाणे मी जोडणार आहे पूर्णपणे। हे बघा मी इथे ही छोटा छोटी समोसा लेस आहे ती अशा पद्धतीप्रमाणे मी फिरवून घेतली आणि जेवढी आपल्याला लागते त्या पद्धतीप्रमाणे एक्स्ट्राची काही लावायची नाही आहे, कारण की फिटिंगच्या साईडला आपण ही अशा पद्धतीप्रमाणे बघा मार्किंग करून घेतली दोन्हीच्या साईडला, म्हणजे एकसारखी लेस आपली ही लावली जाईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे फिटिंग आपलं दीड इंचाचं असतं, त्या पद्धतीप्रमाणे तिकडे जरी नाही लावली तरी चालेल, एक्स्ट्रा थोडी लावा म्हणजे ती फिटिंग करताना आतमध्ये तेवढीच फोल्ड होऊन जाईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ही लेस ह्या साईडला पण मी जोडून घेतली। आता दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे जोडून घेतली। आता खालून गळ्याच्या साईडने पण खालून बघा तिथून पण जो आकार दिलेला आहे आपण तिथून पण मी एकदा जोडून घेणार आहे। तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार आता मार्केटमध्ये खूप सुंदर अशा लेस आलेल्या आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला कोणती हवी असेल तुमच्या इच्छेनुसार किंवा कस्टमरने कुठली सांगितली असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ह्या आकारावरती लावू शकता। हा आकारच एवढा सुंदर आहे की नाही मैत्रिणींनो, त्या आकाराभोवती कशाही पद्धतीप्रमाणे बरेचसेच डिझाईन होऊ शकतात। त्याच्यामुळे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे खालून पण लेस जोडून झाली। आता परत एकदा डबल मी आता पहिल्यांदा मी वरती आकाराभोवती या साईडला समोसा होता तर परत विरुद्ध दिशेला त्या साईडला मी करून परत दोन्हींची तोंडे एका साईडला केलेले आहेत बघा, त्याच्यामुळे तिथे ती डिझाईन तयार होणार आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे लेस लावताना पण आपल्या पद्धतीप्रमाणे आपण छोटंसं इथे अशा पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायचे, म्हणजे की ती लावताना पण अतिशय सुंदर आपली दिसली पाहिजे। हे बघा आता जेवढी हवी होती त्या पद्धतीप्रमाणे मी घेतली आणि एक्स्ट्राची मी कट करून टाकली। तर परत एकदा डबल शिलाई करून घ्या, थोडीशी लेस उचलल्यासारखी वाटते आपली, तर तिथून एकदा परत एकदा डबल मी शिलाई करून घेतली। लेस लावताना पण छोट्या छोट्या गोष्टी काय लक्षात ठेवायचं मैत्रिणींनो, लेसमधलं किंवा आकाराभोवतीतलं मार्किंग मार्जिन सेम आहे का ते चेक करायचं, किंवा लेस लावताना पण धागा बदलायचा. मी ते मगाशी जो गुलाबी कलरचा धागा होता तो मी बदललेला आहे, इथे मी येलो कलरचा धागा वापरलेला आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण ब्लाऊजमध्ये फिनिशिंग करताना ह्या आपण लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे आपल्याला कितीही सिंपल ब्लाऊज असू दे, कोणताही ब्लाऊज असू दे, तुम्ही डिझाईन करताना हे बघा डिझाईन करताना ह्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवला तर आपला हा खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार होतो, त्याचं फिनिशिंग व्यवस्थित येतं, फिटिंग व्यवस्थित येतं, त्याच्यामुळे कस्टमरलासुद्धा तो आवडतो फार. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी ह्या लक्षात ठेवत जा.
परत एकदा मी लेस लावून जोडून घेतली त्या साईडने। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे बरेचसे धागे जे बाहेर आले होते ते मगाशी त्या पद्धतीने ते मी कट करून टाकले। वेळच्या वेळेला त्या त्या पद्धतीप्रमाणे आपण कट करून टाकायचं। आता ह्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी लेस कट करून घेतली पहिल्यांदा, कारण की आपल्याला फिरवून घ्यायची आहे लेस, त्यामुळे त्या पद्धतीप्रमाणे कोणाच्या पद्धतीप्रमाणे ती तशा पद्धतीप्रमाणे। आणि समोसा या साईडला होता, परत त्या साईडलाच आपण दोन्हीची तोंडे एका एका साईडला करून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मी ती पहिल्यांदा कट करून घेतली लेस आणि दोन्हीची तोंडे एका साईडला करून, आणि तोंडे एका साईडला असूनसुद्धा जे कोन आहेत ना आपले जोडताना हे लक्षात ठेवायचे, ते कोन बरोबर एका ह्याच्यात आले पाहिजेत समोसाचे पुढचे जे कोन आहेत, त्याच्यामुळे ती डिझाईन लुक छान येतो, हे लक्षात ठेवा। म्हणजे लावताना पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुम्ही नेहमी लक्षात ठेवा जावा मैत्रिणींनो। हे बघा आपली लेस जोडून झाली व्यवस्थित, कुठे उचलले का कुठे दबले गेले का हे बघायचं व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे। आता लेस जोडून झाल्यानंतर इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे लटकन करणार आहे, छोटीशी लटकन करणार आहे, त्याला व्यवस्थित त्रिकोणी घडी घातली आणि खालून हा गोलाकार दिला। हे बघा दोन तुकडे मी कट करून घेतले आणि त्याच्या भोवतीने अस्तर पण त्याच साईजचं कट करून घेतलं, अस्तर वरती ठेवलं आणि परत एकदा शिलाई करून गेली। शिलाई करून घेतल्यानंतर अस्तर आतमध्ये फोल्ड केलं आणि वरून एक दाबटीप देऊन घेतली। दाबटीप देऊन घेतल्यानंतर मध्य सेंटरवरती बघा नॉट पकडायची, नॉट पकडून झाल्यानंतर तिरकस टीप मारायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे, आणि नॉटमध्ये व्यवस्थित सरळ भागावरती आपला हा गोंडा तयार करून घ्यायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे छोटेसेच गोंडे आपले खूप सुंदर असे तयार होणार आहेत तिथं। आणि सुंदर सिंपल असे छोटेसे गोंडे आपल्याला आता कसे झालेत, कस्टमरांना बऱ्याच कस्टमरांना अशा पद्धतीप्रमाणे कापडीच गोंडे हवे असतात। आता ते तयार होणारे गोंडे ते नकोच असतात, त्याच्यामुळे बरेचसेच कस्टमर म्हणतात की बाबा कापडी, कारण की हे वॉशेबल पण असतात, टिकायला पण चांगले आहेत आणि पाठीमागं गोंडे ज्यावेळेला लागतो त्यावेळेला टोचत वगैरे नाही, सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे बऱ्याच कस्टमरांना हेच गोंडे आवडतात। हे बघा आता आपले गोंडे लावून झालेले आहेत तयार, दोन्ही गोंडे मी तयार करून घेतलेले आहेत। आता नॉट जोडताना नेहमी लक्षात ठेवायचं, वरून तीन इंचावरती किंवा अडीच इंचावरती जसा गळा असेल जसा डीप असेल त्या पद्धतीप्रमाणे। आता डीप गळा असेल तर तीन इंचावरती मार्किंग करायचं, जर कमी गळा असेल तर अडीच इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीप्रमाणे आपण जोडून घ्यायचं। आता जोडून झाल्यानंतर इथे दोन्ही नॉट माझ्या जोडून झालेल्या आहेत। इथे बघा किती सुंदर आपला हा ब्लाऊजचा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे। व्यवस्थित चेक करायचं, कुठेही धागे दोरे आले असतील तर व्यवस्थित कट करायचे, म्हणजे बघा फायनली लुक मी तुम्हाला दाखवणार आहे आता मैत्रिणींनो। अशा पद्धतीप्रमाणे वेल्वेटच्या ब्लाऊजवर बघा सिंपल छोटीशी लेस वापरून मी अशा पद्धतीप्रमाणे हा डिझायनर ब्लाऊज तयार झालेला आहे आपला। तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल मैत्रिणींनो। आणि प्लीज मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।